परळी नगरपालिकेच्या मतमोजणीला सकाळपासून सुरुवात झाली होती आणि या सुरुवातीपासून आतापर्यंत पाहिलं गेलं तर महायुतीतले उमेदवार नगरसेवक पदाचे उमेदवार जे आहेत ते विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर दोन अपक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते ते देखील विजयी झालेले आहेत. एम I एमचा देखील एक उमेदवार विजयी झाले असल्या संदर्भातले मोठे अपडेट जे आहेत ते समोर येत आहेत. या ठिकाणी पाहिलं गेलं तर प्रत्येक पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते पाहायला मिळत आहेत. काय खरं तर महायुतीचा देखील विजय, दोन अपक्ष देखील विजय झालेले आहेत. एम I एमचं देखील खातं खोललंय, काँग्रेसचं देखील खातं खोललंय. आगळी वेगळी ही निकालाची या ठिकाणी अपडेट्स पाहायला मिळतात. काय प्रतिक्रिया?
सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगतो, जे तुम्ही आत्ता म्हणलात काय की काँग्रेसचं खातं उघडलेलं आहे आणि एम I एमचं बी खातं उघडलेलं आहे, ही स्थानिक स्वराज्याची निवडणूक आहे. काय ज्या प्रभागामध्ये ज्याचं म्हणजे ज्याला जी जनता कौल देते त्यांना त्यांनी कौल दिला त्या दोन जागेवर. पण
असा असा निकाल येणं अपेक्षित होतं का?
अपेक्षित नव्हतं काय, पण त्या प्रभागामधल्या जनतेने काय त्यांना कौल दिला हे आम्हाला ॲक्सेप्ट आहे, मान्य आहे, बरोबर आहे.
परळीकरांनी दिलेल्या कौलाचं शंभर टक्के स्वागत आहे जनतेकडून, कार्यकर्त्याकडून, प्रत्येक पक्षात.
शंभर टक्के स्वागत आहे. काय आम्हाला परळीमधल्या जनतेने जे कौल दिला काय ते शंभर टक्के स्वागत आहे. आणि तुम्ही जे दोन सीटाचं बोललात कोणत्या की एम I एमची एक लागली आणि काँग्रेसची एक लागली, पण दुसऱ्या
आणि दोन दोन अपक्ष एक विजय झालेले अपडेट समोर आले.
दोन अपक्ष बी लागले तर काय, पण ते पक्षांतर्गत नाराजगी होती त्यांची, म्हणून त्यांनी अपक्ष उमेदवारी टाकली होती आणि ते निवडून आलेत.
मात्र पक्षाला खूप मोठा धक्का म्हणावा लागेल. बाकी महायुतीतील उमेदवाराला देखील खूप मोठा धक्का, कारण त्यांचा पराभव झालेला आहे.
नाही ऐका ना, तुम्ही जे धक्का म्हणतात काय हे धक्का नाहीये, ते नाराजगीमुळं त्यांनी अपक्ष
नगरसेवक पदाचे उमेदवार पराभूत होणं हा धक्का नाही का?
नगरसेवक पदाचे उमेदवार. पण मी तुम्हाला पहिल्या दोन गोष्टीमध्ये काय म्हणलं की ज्या प्रभागामधल्या जनतेने कौल दिला तेच जसे.
कोण मान्य, तुमची काय प्रतिक्रिया आहे हे येत असलेल्या निकालासंदर्भात? येत असलेल्या निकालासंदर्भात काय काय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विजयी होतील महायुतीतील असं वाटतंय?
होतील ना, भैया धर्माधिकारीच्या होतील ते.
बरं, काय आतापर्यंत काय अपडेट्स आता समोर आलेत हाती तुमच्या कार्यकर्त्यांच्या? काही पुढे आघाडी वगैरे काय?
आम्ही वार्ड क्रमांक दहामधील भीमराव गुरु डावरे यांचे समर्थक आहोत. आम्ही त्यांच्या आमच्या निकालाची वाट बघून थांबला तिथं आम्ही.
बरं, आतापर्यंत किती उमेदवार विजयी झालेत असे तुमचे कार्यकर्त्यांकडून माहिती आली?
आमच्या करणं आम्हाला फक्त आमच्या आमच्या उमेदवाराचंच माहिती आहे.
बरं, खरं तर प्रत्येक वार्डामधले हे कार्यकर्ते आहेत प्रत्येक पक्षाचे. काय प्रतिक्रिया? खरं तर एक आगळा वेगळा निकाल जो आहे तो पाहायला मिळतोय. काँग्रेसनं खातं उघडलंय, एम I एमनं उघडलंय, दोन अपक्ष उमेदवार, आणि या येत असलेल्या निकालानंतरची एक मतदार म्हणून काय प्र प्रतिक्रिया?
शिवसेनेची आमची पहिलं बिनविरोध निघालेली आहे. आता एक व्यंकटेश शिंदे लागला, जयश्रीताई पापा गीते हे पहिल्या बिनविरोध शिवसेनेने खाते खोललेले आहेत. आणि
हा धक्कादायक निकाल म्हणावा लागेल का परळीकरांसाठी? हे वेगवेगळे निकाल हाती येत आहेत.
काय नाही, धनंजय मुंडे साहेबासाठी हे अं, म्हणजे योग्यच होतं, हे होणारच होतं, असं वन साईडच होणार होतं, फक्त हवा होती.
तरी पण काँग्रेसनं खातं उघडलं, एम I एमनं दोन अपक्ष उमेदवारांना.
तसे साहजिक आहे, एखाद दोन्ही यांना सोडून द्यावं लागते, त्याचं काही नाही.
परळीकरांनी दिलेला कोल आहे, त्या कोला संदर्भात काय प्रतिक्रिया?
अं, परळीकरांचा कोल सगळा साहेबाच्या आणि ताईच्या पाठीमागे आहे.
आणि तर हे ना तुतारीचं तर खाता बी उघडलं नाही ना. आणि हा हा नाही ना, खाता उघडलं नाही ना अठरा सीटामध्ये तर.
काय तुतारीच्या उमेदवारासंदर्भात अद्याप हे अधिकृत माहितीचे अपडेट्स आलेले नाहीयेत, पण काय प्रतिक्रिया?
आणि
आणखीन खातं उघडलेलं नाही.
मला एकच सांगायचं आहे की जे की बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे जोपर्यंत काय स्थानिक स्वराज्य निवडणूक होती, परळी मतदारसंघ सोडून ते कुठंच हलले नाहीत.
हा एवढं गुंडगिरी गुंडगिरी म्हणायले होते.
आणि आत्ता बी सांगतो की बजरंग बाप्पा हे परळीमध्येच आहेत, पण अजून बी त्यांचे एका बी सीटमध्ये कुठंच लीड बी नाही आणि सीट बी आलेली नाहीये. काय तुम्ही जे म्हणलात काय काँग्रेसची लागली काय आणि एम I एमची लागली, पण तुतारीची कुठंच लागलेली नाहीये.
अठरा मधून तर आणि का लागली, पण तुतारी एक बी लागली नाही.
काय हे जे साहेबावर जे आरोप होते हे परळीतल्या जनतेला सगळं कळून चुकलेलं आहे की हे आरोप कुठून होतात आणि कसे होतात.
हा
हे काय गुंडगुरीचं गुंडगुरीचं साम्राज्य जे निर्माण केलेलं आहे ते त्यांनी केलेलं आहे.
गुंडगिरीचं सगळं सांगायला हा हा हे तुतारीवाले ना. हा
काय साहेबाच्या कार्यकर्त्यांनी किंवा साहेबाच्या कोणत्या माणसाने केलेलं नाहीये.
धन्यवाद. पण जो निकालाचे अपडेट्स परळीकरांनी दिलेला कोल जो आहे तो शंभर टक्के प्रत्येकाला मान्य आहे.
प्रत्येकाला मान्य आहे आणि
हा मान्य.
धन्यवाद.
नगराध्यक्ष नगराध्यक्ष हे शंभर टक्क्यांनी शंभर टक्के पद्मश्री ताई काय ह्या नगराध्यक्ष पदावर उमेदवार आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासंदर्भात अद्यापही अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये, मात्र त्यांची आघाडीवरती उमेदवार असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र खूप धक्कादायक निकाल जे आहे ते या ठिकाणी समोर येत आहेत. सकाळपासून पोलीस प्रशासनाचा तगडा बंदोबस्त आहे, कुठेही अनुचित प्रकार जो आहे तो घडलेला नाहीये. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र बजरंग सोनवणे हे देखील या जी काय प्रक्रिया आहे प्रचाराची ते देखील या ठिकाणी होते, मात्र त्यांचा कुठलाही परिणाम जो आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, परळी.